जश्ने ईद ए मिलादुनबी जुलूस कमिटीच्या वतीने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी एक अतिशय सुंदर आणि अतिशय शांततेने एक मोठा जुलूस उजापूर व्यस्तून या ठिकाणी काढण्यात आलेला आहे या वर्षी मोहम्मद सल्ल अलेम यांचा पंधराशे वर्षावा जन्मदिन आहे आणि त्यामुळे जुलूस कमिटीच्या वतीने सलग अकरा बारा दिवस सातत्याने गरिबांसाठी महिलांसाठी विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या सामाजिक सगळे कार्यकर्त्यांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने हे उत्सव साजरा केलेला आहे या उत्सवामध्ये अनेक मंडळांनी नेत्रदान शिबिर रक्तदान शिबिर हिजामा शिबिर आणि रिमाणूम मध्ये खाऊ वाटप आणि येथील खानामध्ये या ठिकाणी जेवण देण्याचा कार्यक्रम भया पुस्तके वाटण्याचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचे असे सामाजिक उपक्रम या ठिकाणी जुलूस कमिटीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे सगळ्यांनी मिळून अतिशय शांततेने बंधू भावाने हे जुलूस काढण्यात आलेलं आहे पैगंबरांची जी शिकवण आहे समता बंधुत्व आणि मानवता आणि शांती या प्रमाणेच या ठिकाणी या आमच्या जुलूस कमिटीने कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे सगळ्या जुलूस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो सर्व शहरवासियांना हिंदू मुस्लिम मानवांना देखील आजच्या मिलादुल नबीच्या हार्दिक शुभेच्छा देतो प्रमाणे सगळाला शांतीचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर अलैहि वसल्लम हे जगामध्ये येऊन पंधराशे वर्ष पूर्ण झाले आणि प्रत्येक वर्षी त्यांच्या जगामध्ये येण्याच्या खुशीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जगभरात बारा रबीउल अव्वल म्हणजेच पाच सप्टेंबर रोजी पूर्ण जगामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात सण साजरा केला गेला गेल्या एकतीस तारखेपासून ते येत्या दहा तारखेपर्यंत सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गरजू लोकांच्या उपयुक्त असे सर्व उपक्रम या ठिकाणी केले गेले आणि सध्या सुद्धा आज सकाळी आठ वाजता सालाबाद प्रमाणे वेस येथून हजारोंच्या संख्येने जुलूसची सुरुवात झालेली आहे सालाबाद प्रमाणे ज्या त्या रूटने आज या ठिकाणी कौतुम चौकामध्ये येऊन पोहोचलेली आहे दुपारी एक पर्यंत मध्ये चांगल्या प्रमाणे आणि शांतता आहे वातावरणात सोलापूर शहरातील संपूर्ण हिंदू आणि मुस्लिम समाज एकोप्याने मिळून ह्या जुलूस साजरा पूर्णपणे करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या सोलापूर शहर आणि सोलापूर शहर मिलाद मिलाद्दून नबी जुलूस कमिटीच्या वतीने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील संपूर्ण हिंदू मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक ला, सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद